ऐरण दुर्मद शत्रुवधोदित दुर्धर निर्जर शक्तिभृते चतुरविचारधुरीण महाशिवदूतकृत प्रमथाधिपते दुरितदुरीह दुराशय दुर्मतिदानवदूतकृतान्तमते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते.
मदोन्मत्त झालेल्या शत्रूंना युद्धामध्ये ठार मारू शकणाऱ्या आणि तरीही कधीही नष्ट न होणाऱ्या अशा शक्ती तुझ्या ठाई एकवटल्या आहेत. युद्धाच्या अगोदर अत्यंत हुशारीने विवेकशील आणि चतुर अशा प्रमथगणांचा अधिपती असलेल्या शंकराला तू आपला दूत बनवून पाठवलेस, परंतु दैत्यांनी मात्र दुष्ट बुद्धी असणारे, दुष्ट संकल्पांचे आणि दुष्ट मनाचे दैत्य आपले दूत म्हणून त्या ठिकाणी पाठवले. परंतु तुझ्या दूतांनी त्यांची मती कुंठित करून टाकली होती. केसांची अत्यंत सुंदर रचना असलेल्या हे गिरिकन्ये, तू महिषासुराचा नाश करणारी आहेस. तुझा जय जयकार असो.